नाही गरज नाही. मी नवीन अग्रलेख त्याच विषयावर लिहितो. विश्वनाथ, तू जा, तू एक कॉफी सांग. हो हो, मला बातमी कळली आहे. मंत्रिमंडळाने त्यांचा निर्णय बदलला आणि पाकिस्तानला 55 कोटी रुपये द्यायला मंजुरी दिली. आणि महात्मा गांधींनी त्यांचं आमरण उपोषण सोडलं.
पण तू अग्रलेख का बदललास?
कारण आधी लिहिलेला अग्रलेख मला खोटा वाटायला लागला.
खोटा अग्रलेख बॅडोबा तू लिहिणार?
लिहित होतो नाना, संक्रांतीपासून लिहित होतो की संक्रांत तिळगुळ वाटून साजरी करू नका, गोड बोलू नका, गोड वागू नका. काही वाटायचं असेल ना तर बंदुकीच्या गोळ्या वाटा, शस्त्र वाटा. आणि काही बोलायचं असेल तर युद्ध घोषणा द्या आणि शत्रू तुटून पडा.
मग ह्या खोटं काय लिहिलंयस तू?
नव्या अग्रलेखाचं शीर्षक नाही विचारलं.
काय
क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे.
म्हणजे?
म्हणजे नाना, धोरणात्मक मार्गाने एक स्ट्रॅटेजी म्हणून घोषणा द्यायची, मोर्चे काढायची, निदर्शनं करायची वेळ एका क्षणी संपते. कारण प्रस्थापितांनी अनाचाराची सीमा ओलांडलेली असते. नुसते अग्रलेखातून इशारे देऊन काहीही फायदा होणार नाही. जनता ते कधीही मान्य करणार नाही. अरे जनता खवळेल असं आपण लिहितो नाना, पण शेवटी जनता जनता म्हणजे कोण? फक्त आपल्या सभांना येणारे श्रोते का फक्त आपल्या अग्रणीचे वाचक? नाही ना, जनता उठाव करून उभी राहिली पाहिजे. याचा अर्थ तू आणि मी उठाव करून उभं राहिलं पाहिजे.
हे हे असं सगळं लिहिलंयस तू?
हो, मी लिहिलंय दसरा साजरा करूया, शमीच्या वृक्षावरून शस्त्र खाली आणू आणि सीमोल्लंघन करू. आता
पंडित, अशानं अटक होईल आपल्याला.
मला नाही वाटत. अग्रणी हे आपलं हिंदू मुखपत्र. अरे पण सरकार इथे हिंदूंना टीचभर महत्व द्यायला तयार नाही, आपल्या मुखपत्राला काय देणार आहे? नाना, आपल्या संयमाचा अर्थ चुकीचा लावला जातोय. आपली होणारी कत्तल दुर्लक्षिली जाते.
नमस्कार, माझं नाव स्वप्निल फडके आणि सर्वप्रथम राजमुद्रा मीडियाच्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी नथुराम गोडसे बोलतोय या नाटकामध्ये दोन भूमिका मला करण्याची संधी मिळालेली आहे. ऍक्च्युली नवीन वर्ष आत्ता सुरू झालंय, पण आमच्या नाटकाचा पहिला प्रयोग 1 डिसेंबरला झालाय. सो माझ्यासाठी नवीन वर्ष तेव्हाच सुरू झालेलं आहे, कारण दोन अप्रतिम अशा भूमिका आणि वेगवेगळी टोकं असलेली, म्हणजे नाना आपटे अग्रणीचे संपादक नथुराम बरोबर असलेले, आणि एक आहे ते दिगंबर बडगे, ते तुम्हाला आता बघता येईल, जो माफीचा साक्षीदार झाला आणि त्यांनी या सगळ्यांना सोडून त्याचा जीव वाचवलेला आहे. सो एकतर एक आयकॉनिक नाटक, खूप सारं त्याच्याबद्दल वादंग निर्माण झालेलं असं. त्यानंतर विनय आपटे सरांचं नाव मी लहानपणी फक्त ऐकायचो, तर त्यांच्या नावाच्या अंडर, दिग्दर्शनाच्या अंडर आपल्याला काम करायला मिळतंय हे एक भारीवालं स्वप्न. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे प्रदीप दळवी यांचं लेखन.
मला स्पेशली काम करताना असं वाटतंय की हे नाटक करत असताना आहे ना, ऐकण्याची, ऍक्टरला ऐकण्याची प्रोसेस खूप चांगल्या प्रकारे इथे मला एक्सरसाइज या पद्धतीने करायला मिळते आणि खूप इंटरेस्टिंग असे शब्द आहेत. म्हणजे नाटक शब्दांचं आहे, आपल्याला बोलायचं आहे वगैरे जरी असलं तरी मला ते वाटतं ऐकण्याचं जास्त आहे, कारण एवढं गोळीबंद नाटक लिहिलेलं आहे. जेव्हा आपण प्रेक्षक म्हणून ते अनुभवू तर तुम्हाला त्या पूर्ण लिंकनुसार जर सलग नाटक बघितलं तर तुम्हाला ते जाणवेल. तुम्ही सगळ्यांनी जे नाटक बऱ्यापैकी बघितलेलं असेल असं म्हणजे साहजिकच आहे, कारण हा माऊली प्रोडक्शनचंच ते ओरिजिनल नाटक असलेलं होतं. तर प्रेक्षकांना मी परत एकदा आव्हान करेन की एक नवीन संच, त्यांच्या मनातलं नवीन थिंकिंग त्या विषयाबद्दलचं आणि ते नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी सगळी चाललेली आमच्या टीमची धावपळ. सो मी खूप ग्रेटफुल आहे माऊली प्रोडक्शनचा, आमच्या सगळ्या ऍक्टर आणि पूर्ण क्रूचा. Thank you.
प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना मी असं सांगेन, 2024ची सुरुवात झालेली आहे आणि प्रेक्षक हुशार आहेत, ते प्रत्येकाच्याही पाठीवर थाप देतात. सो आमचं नाटक आवर्जून बघायला या, आमचंही नाटक बघा. काय आवडतंय ते आमच्या सोशल मीडियावर किंवा या दोन्ही हँडलवर तुम्ही रिॲक्शन द्या आणि जे आवडणार नाही ते तर मुद्दामून लिहा, सांगा, म्हणजे आम्हाला अजून इम्प्रूव्ह करता येईल. Thank you.
नाटकातल्या तुझ्या आठवणी आणि तुझे अनुभव काय सांगशील?
नाटकाच्या आठवणी, अनुभव खूप इंटरेस्टिंग आहे, कारण मी खूप शेवटच्या टप्प्यात त्या नाटकात इन झालोय. ऍक्च्युली माझ्या मित्राचं नाव मी घेतो, तेजस बर्वे, तुम्हाला माहिती असेलच. ऐनवेळी त्याला एक फिल्मचं प्रोजेक्ट आलं आणि काही दिवसात तो म्हणला की तू करशील का म्हणून, आणि काही 10-15 दिवस राहिलेले असताना मला हा प्रोजेक्ट मिळाला. आणि मग पाठांतर करणं, उभं राहणं, त्याच्यानंतर या सगळ्या टीमशी ओळख करून घेणं. मला स्वतःला फक्त एवढाच उपयोग झाला होता की याआधी मी विष्णुशास्त्री चिपळूणकरांची भूमिका करत होतो लोकमान्य मालिकेत. सो तो 1850 ते 1883चा त्यांचा काळ होता, जेव्हा ऍक्च्युअली इंग्रज आणि त्याबद्दल बोलणारं असं वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलेलं होतं. आणि जेव्हा आता ब्रिटिश सोडून जाणार आहेत तेव्हाचा हा काळ आहे, 1948, 49 आणि 50. त्यात जे जे काही काही बदल झाले, त्यात भारतीयांच्या विचारांमध्ये, वृत्तीमध्ये काय काय बदल झाले हे जास्त अभ्यासता येतं आणि ती थॉट प्रोसेस, बॅक स्टोरी वापरता येते काम करताना. सो ती मजा असते.